श्री स्वामी समर्थ. मंडळींनो, आपणास माहिती असेल की आता लवकर श्रावण महिन्यात संपून भाद्रपद महिन्याला सुरुवात होणार आहे. जशी प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये देखील अमावस्या तिथी लवकरच येणार आहे. कारण पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील 15व्या तिथीला अमावस्या म्हणतात. याला श्रावण अमावस्या देखील म्हटलं जातं. पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या म्हणजे दर्श पिठोरी अमावस्या देखील म्हटलं जातं. आपणास माहिती असेल की पोळा असेल तर या दिवशी आपण बैल पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो, पण सोबतच या दिवशी पिठोरी अमावस्या देखील आलेली आहे. त्यामुळे पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणार देखील या दिवशी व्रत पूजा देखील करतात. पितरांना तर्पण सोबतच ही आपण धनदेवतेच्या पूजेसाठी अत्यंत फलदायी तिथी मानली जाते. त्यामुळे आपल्याला दर्शपिठोरी अमावस्या ही तिथी कशा पद्धतीने साजरी करायची आहे, व्रत पूजा विधी असेल, कथा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्या YouTube channel Shital Swami Seva channel visit करा. संपूर्ण माहिती आलेली आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.